वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
माझ्यामुळेच ती पडली.
हे बघ, तू पुन्हा तेच बोलू लागलीस. घडणारं घडतंच. तू नसतीस आणि तिथे काकी असती तर सलोनी पडली नसती याची गॅरंटी देतेस का?
अगं या जगात ना सगळ्यांच्या जोड्या आहेत. चांगलं वाईट, सुख दुःख, आपलं परकं. मी मगाशी तुला म्हणाले ना, तसं तुझा अनुभवच तुला सगळं शिकवेल. तेव्हाच तू तुझी मतं तयार कर.
मला खरंच नाही ग सहन होत. हे बघ, 2 दिवसात सगळं निस्तर, नाहीतर मी कुठेतरी पळून जाईन.
अरे वेड्या, त्या सायलीला तुझी आता खरी गरज आहे. एवढ्या लहान सहान गोष्टीवरून पळतोस कसला?
ये हळू सावकाश ये. हे आपलं घर आहे. बस इथे बस, सावकाश बस. हा, एवढं काय बघतेस?
काय हे रिक्षावाले 100 रुपये म्हणत होता.
तर काय झालं? मामा 60 रुपये होतात.
मीटर प्रमाणेच दिले मी, 65 रुपये दिले.
गुड.
काय सलोनी, कसं वाटतंय आपल्या घरात?
आलात तुम्ही? अशा कशा ग मुली तुम्ही? अगं दारातच थांबायला हवं होतं. काय मामा, तुम्ही तरी सांगायला नको.
पण झालंय काय एवढं काकी?
अहो एवढ्या मोठ्या संकटातून पोर आली आहे, तिच्यावर ओवाळून टाकायला नको होतं. मेली कुणा कुणाची नजर लागली असेल कुणास ठाऊक.
काकी, तुम्ही असताना कोणाची नजर लागणार यांना?
मामा,
म्हणजे तुम्ही एवढ्या खमक्या आहात, तुम्ही असताना कोणाची नजर वर करून बघायची हिंमत होईल का? नजर लागेलच कशी? तुम्हाला काय वाटलं?
मी दूधखुळी नाहीये, मी राब राब राबते, वरून हे टोमणे. वाटतं सरळ कुठेतरी निघून जाऊ. आले मी.
अहो लगेच जाऊ नका.
अशी कशी जाईन? घर सोडून जात नाही मी. माझा हक्क आहे या घरावर. ज्यांना माझा त्रास होत असेल ना त्यांनी जावं हे घर सोडून.
जात नाही म्हणाले आणि लगेच कुठे निघून गेली?
मामा तू पण ना.
सुरेखा, मालकिणीशी जरा जपून वाग.
मामा
तिच्याकडे बघ, काहीही कळत नाही तिला.
काय नाही झालं बाळ, आमची ना अशीच थट्टा चालू आहे. मामा पण काकीचं खरंच काही कळत नाही. बाकी सगळी चांगली आहे, फक्त तोंडाने सगळी घाण करते.
म्हणजे काय करते? तोंडाने घाण कशी होते? तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये.
बेटा, जग खूप चांगलं आहे, चांगल्या गोष्टी शिक. सुरेखा, तुला परत सांभाळून घ्यावं लागणार आहे. नवीन बीजांकुर आहे, खत पाणी चांगलं झालं तरच चांगली वाढ होईल, नाहीतर पुढे खूप कठीण होऊन बसेल.
तीच तर भीती आहे, पण इलाज तर काहीच नाही आहे ना. ठरवूनही काहीच करता येणार नाही. ना मी माझा जॉब सोडू शकत, ना सिया तिचं शूटिंग, ना सायली तिचं कॉलेज.
तुम्ही माझ्याविषयी बोलताय ना?
नाही ग.
मला थोडं कळतंय. मी आजारी होते तेव्हा माझ्याजवळ सतत कोणाला न कोणाला राहावं लागत असेल ना, आणि आताही कोणाला तरी थांबावं लागणार, म्हणून तुम्हाला काळजी वाटते. पण काळजी करू नका, थोडे दिवस. आता मीही शिकेन, स्वतःच्या हिमतीवर जगेन. आता पहिल्यासारख्या आधाराच्या कुबड्या लागणार नाहीत.
अरे वा, भलतीच सुपरफास्ट गाडी यायची
मामा पण तू एक मार्क केलायस का? ही की नाही आता पटापट सगळं आत्मसात करायला लागली आहे.
असेल. मेंदूची 16 वर्षाची भूक असणार. <laughs> समोर दिसेल ते स्वाहा. <laughs>
मला भूक नाही लागली.
अगं तो तुझ्या ज्ञानाच्या भुकेबद्दल बोलतोय बाळा.
सलोनी, ज्ञानाची ही भूक कधीच कमी होऊ देऊ नकोस. शिक, खूप शिक, पण जे शिकशील ना ते चांगलं शिक. अगं सुरेखा, तिला घर दाखव ना.
हो मामा, चल का, चल सावकाश. हा सावकाश, चल
हा, आल्या गेल्याची, कुत्र्या मांजराची, भूता खेताची, शेजाऱ्या पाजाऱ्याची कोणाची नजर लागली असेल तर निघून जा.
स्वतःचं नाव नाही घेतलं. <clears throat> जा, घर दाखव तिला, जा.
चल ग, चल चल चल.
काय काकी, कसा झाला प्रवास?
छान.
म्हणजे गावाला सहज म्हणून गेला होतात की काही काम होतं?
नाही, तशी सहज म्हणूनच गेली होती. म्हटलं चला हवा पालट व्हावं म्हणून गेली. त्यात यात्राही होती ना.
मग काय मागितलं काय देवीकडे?
चांगलंच मागितलं, सगळ्यांचं भलं हो अशीच प्रार्थना केली हा देवीकडे.
हो नाही, एवढं जोर लावून कशाला बोलताय?
काकी नेहमी टोचून बोलते, सगळ्यांशी वाईट वागते असंच वाटतं ना तुम्हा सगळ्यांना? मी काही केलं तरी तुमच्या भुवया लगेच वर होतात. पण लक्षात ठेवा, मी आहे म्हणून या घराचं घर पण टिकून आहे. नाहीतर चार तरुण मुली पाय घसरायला वेळ लागणार नाही.
हो तर तुमचा अंकुश आहे म्हणूनच तर.
हे बघा, तुम्हाला जे बोलायचं ना थेट बोला, असे अडून अडून वार करू नका.
आता मी काय वार केला? उलट तुम्ही कंट्रोल ठेवून आहात हेच म्हणायचं होतं मला.
इतकं सहज बोलणं नसतं मामा.
अहो नाही, खरंच.
कशाला त्रास करून घेताय? अहो तुम्ही काही सांगितलं ना तरी खरं काय आणि खोटं काय हे मला चांगलं माहित आहे. चहा घेणार?
दिलात तर नाही नाही म्हणणार.
हेच. अहो सरळ हो म्हणा ना. पण नाही, सगळ्यांनी माझ्यावर उभा दावाच मांडलाय.
कुठे निघालात? चहा करताय ना?
हे टाकून येते आणि मग तुम्हाला चहा देते. ज्याचा करावं भला तो म्हणतो माझंच खरं.
मला वाटलं घर सोडून जातायत की काय.
शी, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. माझ्याकडून लेख लिहून हवाय म्हणून भेटायचंय म्हणालात, आणि आता शेवटी काय, जशा भाच्या तसा मामा. काय म्हणालात मला फसवून का अजून काय बाकी आहे?
बहुतेक तसंच आहे. म्हणजे सुरुवात कशी करावी हे कळत नाही.
ठीक आहे, मग जेव्हा तुम्हाला कळेल, शब्द सापडतील, तेव्हा नंतर भेटू आपण. हा
गिरीशराव, एक मिनिट. काय, मी आत बंगलोरला निघालोय, परत केव्हा येणं होईल माहिती नाही मला.
ठीक आहे, फोन करा मला आलात की. हा, भेटायचं आहे भेटायचं आहे असं म्हणून सकाळी ज्या नंबरवरती फोन करत होतात ना, तो नंबर माझाच आहे, परमनंट आहे, गेली 10 वर्ष वापरतोय मी.
खूप राग आलाय.
राग कशासाठी? विनाकारणच. मी उगाच कोणावरती रागवत नाही हो. हसायला काय झालं? मी विनोद वगैरे नाही केलेला. बोला बोला, नाही तर ज्या काही शिव्या द्यायच्यात ना त्या द्या, शिव्या द्या. असं काय बघता माझ्याकडे? बघू नका, माझा चेहरा काय फार बघण्यासारखा नाहीये, हँडसम वगैरे नाहीये मी. मी फार भयंकर माणूस आहे बरं का. लोकांना मी कोण आहे वाटतं माहिती आहे ना? लोकांना वाटतं की मी रेपिस्ट आहे, बलात्कार करणारा माणूस, आणि तो सुद्धा साधा सुद्धा नाही बरं का. एका लहान मेंदूने अधू असलेल्या मुलीवरती औषध पाण्यासाठी तो नागपूरला नेतो असं सांगून बलात्कार करणारा माणूस आहे मी.
हात जोडतो, पाय धरतो.
काय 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 करताय
अहो, जगात चांगुलपणा थोडाच शिल्लक आहे आणि आहे त्याला गमावून नाही ना चालणार.
तुम्ही? काय भावना विवश वगैरे होताय काय?
हो, होतोय. त्या दिवशी तुम्ही सलोनीला बघायला हॉस्पिटलमध्ये आलात आणि सायली आणि सुरेखामधलं संभाषण ऐकलं.
चोरून ऐकलं नाही, मला माहिती आहे की दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकणं चूक आहे, पण ते माझ्याबद्दल होतं म्हणून मी ऐकलं, आणि ते ऐकलं ना ते बरं झालं. भ्रम निराश झाला माझा. मला वाटायचं इतके दिवस की मी खूप परोपकारी आहे, मी खूप चांगला माणूस आहे. त्या दिवशी मला कळलं, मला आरसा दिसला मी कसा आहे याचा. जगाचा विद्रूप चेहरा दिसला मला, आरसा दिसला मला.
मला जरा बोलू द्याल?
बोला ना, बोला. त्या दिवशी त्यांचं काय राहून गेलं असेल, तुमचं काय राहून गेलं असेल, बोला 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 बोला, लवकर बोला. बोलायचं बोलायचं म्हणताना गप्प काय बसता? बँगलोरला जायचंय, लवकर बोला.
पहिल्यांदा तुमचे पाय धरतो.
काय हो, सतत सतत पाय काय धरताय?
सायली लहान आहे अजून,
म्हणून तुम्ही पाय धरताय?
म्हणजे सलोनीपेक्षा फक्त 2 वर्षांनी मोठी आहे. जर सलोनीला आपण लहान म्हणू शकतो तर सायली लहान का नाही? आणि आपल्या पुढे ती लहानच नाही का? त्या त्या दिवशी म्हणजे हे सगळं घडलं तेव्हा त्यांची कंडिशन काय होती? बहीण अशी पडलेली, डोक्यातून भळा भळा रक्त वाहत आहे. तसंच तिला उचलून हॉस्पिटलला आणलं. ती बेशुद्ध पडलेली, ते हॉस्पिटलचं वातावरण, आणि त्यात तिला कळलं की तिची बहीण गर्भवती होती. काय झाली असेल त्यांची मनस्थिती? त्यांच्या जागी तुम्ही असता तर काय झालं असतं तुमचं? अहो, तिघीच होत्या त्या, गडबडलेल्या, गोंधळलेल्या.
अशा वेळी जे मनाचं होतं ना तेच त्यांचं झालं. मन चिंती ते वैरी न चिंती असं म्हणतात ते उगाच का? तरी सुरेखा तिला ओरडत होती, सांगत होती की गिरीश असा नाही, गिरीश असा वागूच शकत नाही. आठवा जरा.
की तर मला काय वाटतं माहितीये, आपण गिरीशला विचारूया
काय
सलोनीच्या प्रेग्नन्सीबद्दल.
सायली, तुझ्या डोक्यात अजून गिरीशचा संशय आहेच का?
तू मंत्र म्हणत होतीस ना?
माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर दे. तुझ्या डोक्यात अजूनही गिरीशविषयी शंका आहेच?
हो.
हे बघ, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं होतं की त्या गोळ्या त्याच्या होत्या, पण त्या चुकून सलोनीच्या बॅगेत राहिल्या होत्या.
दीदी, कशावरून तर सांगतो ते खरं असेल? सत्य काही वेगळंही असू शकतं.
वेगळं?
दीदी, कधी कधी अतिविश्वास सुद्धा घात करतो. मला तेव्हाही गिरीशवर संशय होता आणि आता प्रेग्नन्सीच्या प्रकरणामुळे तर.
हे बघ सायली, सलोनीची प्रेग्नन्सी आणि गिरीशचा संबंध त्याला जोडणं हे तद्दन मूर्खपणा आहे.
काही आठवलं? अख्खं जग वाईट वागू शकतं पण गिरीश वागू शकत नाही ही सुरेखाची पक्की खात्री होती. पण गिरीशने काय केलं? ऐन वेळी पाठ दाखवली, निघून गेला तिथून, डोक्यात राग घालून घेतला. वा गिरीशराव, चांगली मैत्री निभावलीत.
मग मी काय करायला होतं अशी अपेक्षा आहे तुमची?
लग्न केलं ना? बायको रागवल्यावर काय करता? तिच्याशी भांडत बसता की तेव्हा गप्प राहून नंतर समजावता? अहो, समोरच्यानी चूक केल्यावर आपणही तीच चूक करण्यात कसला आलाय मोठेपणा? आणि हे सगळं मी तुम्हाला समजवावं, कमाल आहे. लेखक ना तुम्ही, अहो सगळ्या जगाला तुम्ही समजवता.
आपण म्हणून काय मान सन्मान काय नसावा की आपण पाय पुसणं बनावं, कोणी यावं आणि
थांबलात का? बोला ना. गिरीशराव, मी समजवत वगैरे बसणार नाही. तुम्ही बरोबर आहात असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जाऊ शकता. माझ्या विमानाला 3 तासांचा अवधी आहे, तासभर बसेल आणि मी निघून जाईन. चहा घेऊया का?
नको.
चहा घेऊया का?
नको.
बरं, सध्या नवीन काय लिहिताय?
मी केलेल्या चुकीवर बोलायला आलात ना तुम्ही?
नाही.
मग आता एवढं जे तुम्ही माझ्याशी बोललात ते काय होतं?
हा ते होय, ते फक्त तुम्ही केलेली चूक तुम्हाला दाखवत होतो, बाकी काय नाही.
मामा,
मग काय, तुमची चूक तुम्हाला उमगली ना, मग आता पुढे काय बोलणार?
पण मी माझी चूक झाली असं कुठे म्हटलंय?
मग इथे थांबलात ना, ते काय माझी ख्याली खुशाली जाणून घ्यायला?
तसं नाही.
जाऊ द्या ना, माणूस आहोत आपण, चुकणारच. आता ती कशी दाखवायची हे मी तुम्हाला सांगण्या इतपत मी शहाणा नाही, म्हणून आता दुसरा एखादा विषय. सध्या काय लिहिता?
एक कादंबरी लिहितोय, वाट चुकलेले वाटसरू. आयुष्यामध्ये वाट चुकल्यानंतर माणसाचं काय होतं त्याच्यावरती सगळी कादंबरी आहे.
अरे वा, चांगला आहे विषय. कधी प्रकाशित होईल? नाही, मला एक कॉपी पाठवा, पैसे दे ना.
मामा आता नका ना लाजू. त्या दिवशी रागात काही कळलंच नाही. सुरेखाला काय वाटलं असेल, किती समजवत होती ती.
मग फोन करा ना तिला.
आत्ताच करतो. नाही नको, नंतर करेन.
नाही, आत्ता केला तरी हरकत नाही माझी. करा करा, उलट मला बंगलोरला थोडा निवांतपणा मिळेल. कसं आहे ना गिरीश, गिरीश म्हटलं तर चालेल ना, म्हणजे एकेरी नावाने हाक मारली तर? गिरीश म्हटलं की कसं जवळीक वाटते, वाढते पण काय. तर कसं आहे ना गिरीश, सुरेखा एकटी पडते, एकटीच लढत असते. म्हणजे तशा तिच्या बहिणी आहेत, तिकडून मी आहे, पण काही गोष्टी ना ती आमच्याजवळ नाही बोलू शकत. हा नात्यांमधला आदर म्हणा, संयम म्हणा, पण अशा गोष्टी बोलायला एक हक्काचा मित्र लागतो, आधार लागतो. या वयात तिचं लग्न झालं असतं, एक दोन मुलांची आई असते ती. तुम्हाला तर सगळं माहिती आहेच. कसं आहे ना की अशा परिस्थितीमध्ये आधारासाठी कोणीतरी लागतं.
तुम्हाला असं तर नाही ना वाटत की माझ्यात आणि तिच्यामध्ये?
नाही, अजिबात नाही. सुरेखावर माझा पूर्ण विश्वास आहे. ती स्वप्नातही असं वागणार नाही.
आणि मी
नाही, ते ओघाने आलंच. पण तिचा तुमच्यावरही खूप विश्वास आहे. त्या विश्वासाला जरा जागा. बघताय काय माझ्याकडे? लावा ना फोन. हा,
हा मी बोलतोय.
कळलं, बोल.
सॉरी,
ओके,
मी असं वागायला नको होतं.
जाऊन दे ना, मला माहिती होतं तुझा राग ओसरला ना की तू मला कॉल करशील.
पण कॉल मी स्वतः नाही केलाय.
मग शारदाने?
नाही, ती कॉल कर असं सांगेल.
मग कोण?
कुणी नाही, असंच.
गिरीश मामा तिथे आलाय का?
मामा मामा कशाला सांगेल?
नाही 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 नाही, त्यांनी ना निघताना तुझा नंबर मागितलेला, मला म्हणाले तुझ्याकडे काम आहे म्हणून.
मामा हो नाही बोलते,
मी नाही म्हटलं होतं.
मला नाही खोटं बोलतायत.
बोला.
काय रे मामा, तू तिथे कसा पोचलास?
<laughs> पोचलो कुठे? फ्लाईटला खूप वेळ होता म्हणून इथे जरा बागेत येऊन बसलो, तर इथे गिरीश भेटला.
मामा, तू कोणाला मामा बनवतोयस? हा, भाची आहे तुझी मी.
काय नाही का, 4 दिवस तुझ्या घरी राहिलो तेव्हा दिवसातून 40 वेळा तुझ्या तोंडून गिरीशचंच नाव ऐकलं, तुझी खंत ऐकली, म्हणून जाता जाता एक काम केलं.
त्या गिरीशने तुझं ऐकलं बरं.
<laughs> मी त्यालाही थाप मारली, म्हटलं तुमच्याकडून लेख हवाय.
मग?
<laughs> मग काय, तसं या लेखक महाशयांना काम कुठे मिळतं, आणि काम मिळतंय म्हटल्यावर लगेच धावत आले.
हे सगळं तुम्ही माझ्याच फोनवर माझ्या समोर बोलताय.
हो. <laughs> लेखक वैतागलाय, जरा बोल त्याच्याशी. या मोबाईल घ्या, बोलते.